आघाडीचा. बाळासाहेब आंबेडकर, आप संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं. भाई आंबेडकर, आप संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं. वंचित बहुजन आघाडीचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
आज वंचित बहुजन आघाडीचे 55 नगरसेवक आणि 6 नगर अध्यक्ष आमचे निवडून आलेले आहेत. आम्हाला जे लोक ट्रोल करत गेले, म्हणत गेले होते वंचित बहुजन आघाडीचा एकही सरपंच नाही, तर त्या लोकांना हे चापट मारल्यासारखं आहे. आता 55 नगरसेवक आणि 6 नगर अध्यक्ष आहेत. हे फक्त ट्रेलर आहे तुमच्यासाठी, ऐकून घ्या सगळेजण. हे फक्त ट्रेलर आहे, पिक्चर आणखी बाकी आहे. त्याच्यामध्ये सगळीकडे वंचित बहुजन आघाडीचा झेंडा फडकल. बाळासाहेब आंबेडकरांचा. सुजात भाई आंबेडकर, आप संघर्ष करो.
हे जो रिझल्ट आलेला आहे वंचित बहुजन आघाडीचा, एकदम चांगल्या प्रकारे आणि एकदम चांगला प्रतिसाद आम्हाला नागरिकांकडून भेटलेला आहे. सर्वप्रथम मी सर्व वंचित बहुजन आघाडीला सपोर्ट करणारे यांचं खूप खूप आभार मानतो आणि येणाऱ्या या महानगरपालिकेमध्ये वंचित बहुजन आघाडीचा झेंडा फडकणार आहे आणि येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये आपल्या महापौर आणि आपलाच राहील वंचित बहुजन आघाडीचा, असं मी माझे दोन शब्द सांगतो. जय भीम.